साक्षरतेच्या बाबतीत देशात सर्वात उंच स्थानावर असलेल्या गोव्यात स्त्री आणि पुरुष समानता देखील आहे. पण शिरसईतील एक स्त्रीच याला अपवाद ठरली आहे. या स्त्रीनं दुसरीही मुलगीच झाल्याच्या रागातून पाच महिन्यांच्या बाळाला अतिशय निष्ठुरपणे लाटण्यानं ठार मारलं. आई, मी असा काय गुन्हा केला म्हणून तू मारतेस, असं हे बाळ विचारूही शकत नव्हतं, कारण त्याला शब्दज्ञानही नव्हतं. आई म्हणजे सुखाचा महासागर समजून निरागस बाळ तिला बिलगत असतं. पण या बाईला गोड गोजऱ्या बाळाची अजिबात दया आली नाही. राक्षसी काळजाच्या या बाईनं अक्षरशः समोर बाळाला ठेवलं आणि लाटण्यानं जीव जाईपर्यंत जबर प्रहार केले. याच भयंकर हत्येच्या प्रकरणात आता या बाईला बाल न्यायालयानं जन्मठेप आणि एक लाख दहा हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा ठोठावली. हृदय हेलावून ठेवलेल्या याच भयंकर घटनेचा हा सविस्तर डिजिटल वृत्तांत. तेरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी उत्तर रात्री साडेतीन वाजता एक व्यक्ती दुचाकीवरून कोलवाळ police स्थानकात आली आणि त्यानं हातातील बास्केट पोलिसांसमोर ठेवलं. पोलिसांनी बास्केट उघडून बघितलं आणि त्यांना देखील धक्काच बसला, कारण त्या बास्केटमध्ये एक बाळ डोळं मिटून निपचित पडलं होतं. त्याला उठवण्याचा प्रयत्न केला पण त्यानं काहीच प्रतिसाद दिला नाही. पोलिसांनी तात्काळ बाळाला उत्तर goa जिल्हा इस्पितळात दाखल केलं तेव्हा तिथल्या डॉक्टरांनी बाळाचा आधीच मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. बाळाचं नाव होतं जिया. बास्केट घेऊन आलेला दुसरा तिसरा कोणी नव्हता तर तो त्या बाळाचा बाप सुदन गोंधळेकर हाच होता. चौदा ऑगस्टच्या सकाळी संपूर्ण गोव्यात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि सगळेच स्तब्ध झाले. पंधरा ऑगस्टला बाळाची उत्तरीय तपासणी झाली तेव्हा बाळाचा मृत्यू हा जबर प्रहारामुळे झाल्याचं समोर आलं. बाळाच्या शरीरावर अनेक जखमा झाल्या होत्या. पोलिसांनी लगेच खुनाचा गुन्हा नोंद करून बेचाळीस वर्षीय सुदन आणि त्याची बत्तीस वर्षीय पत्नी अर्मिंदा डोरा फर्नांडिस यांना अटक केली. सखोल चौकशी केल्यानंतर अर्मिंदा हिनंच लाटण्यानं बाळाला जबर मारहाण केल्यामुळं त्याचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. आता हे कृत्य तिनं का केलं याची चौकशी केली तेव्हा अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली. सुदन हा मूळचा पेडण्यातील, पण थिवीमध्ये नारळ पाडण्याचं काम करायचा, तर आर्मिंदा ही मूळ थिवीतीलच आहे. दोन हजार एकोणीस साली त्यांचा आंतरधर्मीय विवाह झाला. अर्मिंदा हिचं सासरच्या मंडळींशी पटत नव्हतं, म्हणून लग्नानंतर अवघ्या काही महिन्यातच कुटुंबियांकडून फारकत घेऊन पती पत्नीनं शिरसईतील कपेलवाडा भागात भाड्याच्या घरात संसार थाटला. या जोडप्याला दोन हजार वीस साली पहिली मुलगी झाली. त्यांना मुलगा हवा होता, त्यामुळं अर्मिंदानं पहिल्या मुलीला त्रास द्यायला सुरुवात केली. याच कारणानं सुदन यानं त्या मुलीला कांसा पेडणे इथं आईकडे ठेवलं होतं. दहा मार्च दोन हजार बावीस रोजी त्यांना दुसरं अपत्य झालं, पण तीही मुलगीच झाली. याच मुलीवरून दोघांमध्ये वारंवार खटके उडायचे. याच वादातून तेरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी अर्मिंदा हिनं मुलीवर लाटण्यानं जबर प्रहार केले आणि त्यामध्येच त्या कोवळ्या बाळाचा मृत्यू झाला.
जिच्या कुशीत स्वर्गासारखं सुख आणि सुरक्षा मिळते तीच वैरीण बनली. आई, मी असा काय गुन्हा केला, तू का मारतेस, असं ते बाळ विचारू शकत नव्हतं, कारण त्याला शब्द म्हणजे काय ते देखील माहीत नव्हतं. अशा प्रकारे गोड गोजऱ्या बाळाची हत्या करताना या बाईला जरा देखील दया आली नाही. कोलवाळ पोलिसांनी या प्रकरणी बाल न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं होतं. बाळाला ज्या लाटण्यानं मारलं ते हत्यार देखील पोलिसांनी पुरावा म्हणून न्यायालयासमोर सादर केलं. भक्कम पुरावे मिळाल्यानंतर न्यायालयानं या महिलेला दोषी ठरवलं. आता तिला जन्मठेप आणि एक लाख दहा हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. वात्सल्य भाव आणि मातृत्व हरपलेल्या अशा आईविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.